Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशात माहीत ना, मजेत राहायला पाहिजे. तर गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंगच बोलीन. संध्याकाळ झाली आहे. खेळायला गेलो होतो, खेळून वगैरे आलो, चाय वगैरे पियाली, मस्तपैकी मजा आली. 4 दिवस कसे गेले समजलेच नाही मित्रांनो. तर आज चाललो आहे परत मुंबईला. परतीचा प्रवास असणार आहे आपला. कोकण कन्याने असणार आहे. माझ्याबरोबर ओमकार आहे आणि बबलू आहे. जे जे दोघंजण माझ्याबरोबर होते ते दोघंजण असणार आहेत. बघू जाऊ. कोकण कन्याचं टायमिंग काहीतरी 9 वाजता काहीतरी येते वाटतं, 9:30 वाजता, 10 वाजतील ते कदाचित. 15 मिनटं लेटच धरून चालायची. 10 वाजेपर्यंत टाईम आहे कोकण कन्याचा. बघूया किती वाजता पोचते ती. तर आता निघीन इथून मी 6:30पर्यंत, 7 वाजेपर्यंत निघीन मी. थोडं मग काय भावच सोडणार आहे टू व्हीलरनी, त्यानंतरला मग काय टेन्शनच नाही. लेट पोचायचं. इथून टायमिंगला तरी निघालो ना ऑनलाईन बघून, तरी पण एक अर्ध्या तासात पोचू शकतो स्टेशनला. तर जाऊया. भरपूर मजा केली, भरपूर धमाल केली. हे दिवस आयुष्यभर लक्षात राहतील माझ्या, कारण काय ह्या टायमिंगला मी फक्त आणि फक्त माझ्या फॅमिलीबरोबर वेळ दिला. तर चला, आला असं जोडून झाला. हा काय मग उद्याचा दिवस लागणार वाटतं सकाळ. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आज तर काय मळाप दिसत आहे, पण काय पावसाचा काय नामनिशाणच नाही. मस्त दिवस गेला आजचा, अजिबात काय नाही पाऊस. संध्याकाळ झाल्यावर कोण घराच्या बाहेरच येत नाही आजकाल. कोण पोरच नसल्यामुळं ना सगळं शांत वाटतं बघा. 6 वाजता सुनसाट झाला, 8 वाजता लोक जेवतील आणि झोपतील. हो नो, चल चल आहे येतो तू. हां चल चल रे.
मी येते, तुका सोडूकच येते.
तू सोडून येतेस ना गाडी, मी चालवतो नंतर ते झालं. चला आता.
चौकात जा.
चल.
चल चल, बाय.
बाय बाय. आहे चला बाबा नो.
हा हा, जा.
हा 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 गणपती बाप्पा
मोरया.
ओमकार बाय. चलो चलो मुंबई चलो. खय रे देवगड आलं फिरून?
तसं रांड आलं.
वैभववाडी सगळी शांत कशी रे आज? भाऊबीज आहे वाटतं म्हणून. बस कोण नाही अरे वैभववाडी.
आपली वैभववाडी.
क्या खाएगा क्या? आलोय वैभववाडीमध्ये. वैभववाडी पूर्ण सुनसान असा, कारण का आज भाऊबीज आहे त्यामुळे कोण दिसत नाही जास्त. लाईटी बिटी सगळ्या काढला नाहीत वाटतं, दुकानात बंद असल्यामुळे झगझगी दिसत नाही वैभववाडी. ओमकार काय खातं तू? काय खातं रे? बबलू आणि येतं त्यामुळे थांबलोय. बघूया, आताच कॉल केला होता, खांबाळ्यात पोचल्यात, बघू कधी येते.
बस अरे चौबल सीट
कसा चौवर्षी रक्का चौवर्षी जाणार?
चौबल सीट जायचं
मी गाडी पाठवली घराकडं. काय गाडी?
<laughs> दिसता ना आता.
ए उतर तू संदेश,
गाडी कर माझा बापूस ना
तिकडं ठेवतोय, उद्या सकाळी जाऊन घेऊन ये.
रिक्षा नाही पाहिजे.
ते कधी गेले?
अरे सांग आता इले म्हणून सांग.
खयच सांग. इलाज तर काय कौतुक केलं, वाजवलाच किती? 8:30.
आता सोयच
8:30 गाडीचं टायमिंग काय बघ.
गाडी टायमिंग काय पण असून दे, फाटक पडला काय पडला.
फाटक आमच्या रोड आमच्याकडे लय.
आटा बिटा अजून 1.5 तास आहे आपल्याकडे.
काय बबलू भात कापून झाला?
बा काळो बघितलं झालो.
बातन धरलो बुकला
काळो बन तू पांढरं कसं झालं?
मी पांढरे लावली. चला खाऊन आलास काय?
नाही काय देतो
तुझ्या भरोश्यावर इल्ल असता राणी
नाही खाय ना, आज उपाशी चला.
बघ आपल्याकडे जवळजवळ भरपूर काय काय आहे.
बघला.
फायनली आलो वैभववाडीमध्ये. आणि 4 जण सुटू विचार करा दोघा तिघा. चला हा काय, चल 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 संदेश,
हा bye bye,
bye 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 bye.
चला ए प्रतीक चल.
हा चल, ए चल ए तुझा ते जाऊन देत,
फोन केलाय आणि उचललंच नाही. फोन काय पण कर रांड्याच्या फोन लावून दे.
एका घेऊन जा. ए तो बोलत चल बाय बाय चल.
चल ए आर्यन एक दिवस
इकडे 4 टकली फक्त दिसत आहे. तिकीट कशी हवी आहे? तिकीट काढतास? ए मॉल बघून येऊया, जास्त दिसत नाही पब्लिक.
आधी तो आता बघून या.
हाय मला गर्दी आहे रे, मरणाची गर्दी आहे मरणाची. ती बघ किटरा उडाले तिकडे पाठीमाग.
काढा तिकीट काढा जावा.
तिकीट राहणे 800 रुपये खर्च.
ए, उद्या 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 ते होऊया.
उद्या पार्टी करू.
हे तिकीट नको काढू.
तिकीट जनरल मध्ये नको,
<laughs>
जनरल मध्ये चढूच आहे ना.
स्लीपर मध्ये
जनरलमध्ये चढूया.
मग कशा तिकीट?
आणि आलं मग दादरला पकडलं, एकात पकडलं आणि मग आपल्याकडं
आम्ही यायचेच आहो.
दादरला माझं पास माझं पास मी कामावर जात आहे.
आपण मुंबईत उतरवलं तरी चालत.
मुंबई उतरवून तरी चालत.
काय स्लीपर एसी?
चल चल तिकीट काढू, चला.
चला चलो काय.
तिकीट नको.
नाही, स्लीपर मध्ये चढता.
पकडला ते फकाटा भेटत. चला बाबा तिकीट काढूया. गाडी बरोबर लेट झालेली आहे, 10 वाजता येणार आहे. मित्रांनो स्टेशनला आलो आहे आणि गाडी बरोबर अर्धा तास लेट आहे रोजच्याप्रमाणे, सार्वजनिकप्रमाणे. तर जातोय, पाठीमागे बघून येऊया सालाबादप्रमाणे. तर जातोय.
पुढे बघ ताबा गतकाट दिसता कसा, ताबा गतकाट दिसता.
किटरा उडालेली आहेत पुढं, जागा की नको तर बघ आधी पहिला.
आयनात पाठी हो, आयनात पाठी हो, गतकाट दिसता सगळा.
अरे ती बसली आहेत माणसा बबलू.
चल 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 चल.
तर बघू लोक येऊक लागली ती बघ. ए नाही नाही म्हणता म्हणता किती जण आली ती बघ. ए ओंकार नाही नाही म्हणता म्हणता ही बघ माणसा बघ.
अरे वाहनात पोचली आता. थांब इथं पेपर आणला.
गाडी आली, गाडी आली, चल.
मांडी हायती बायती गर्दी बघ आधी. अरे आहेच भरली पुढे काय होय.
ए ती गर्दी बघून माका असं वाटतं मी घराक जातोय गप.
घरात माझा पण ताज आहे.
ओंकार ए घराक जावता लागत वाटतंय ना.
जग बाजारी काल दुपारी बसता होता बरा होता.
ह्याच्या नादाक लागून बबलूच्या नादाक लागून आलो आम्ही.
म्हणजे भाता कापता रांडाचा.
आपण खराच आहे रे तुझा. गाडी आल्या बरोबर 10:20ला, भरपूर लेट झाली आहे. बघू सकाळी किती वाजता पोचते.
ते पोचले असतील का?
पोचलं असेल, गेले असेल ते. ये सकू ये, आली सकू आली. हे बघ मानेवर पडलं, हे बघ हे बघ. गर्दी बघा, किटरा उडालेली आहे. काय गर्दी आहे. या जनरल आहे नाही. काय जनरलवाले. चला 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 तुम्ही चला. होय का?
आकाश काहीतरी जागा बघ.
हे आमच्या उभे तिकीट आहे साईडला, आमका जाऊन दे आमच्या जागेवर.
थांब ना, एक टाकतो इथं.
स्लीपरमध्ये चढला भाव, पण उतरून घालता नाही पाहिजे.
घालणारच कोण.
हा
एक टाकतोय.
काय करूया?
ए काय जनरल जा.
पॅक.
त्या काय ही चढ पब्लिक चढली तर काय?
जनरल डबे झाले पॅक.
ए बसू गावला तरी मोठा मन.
चढला. हा हा चला चला. काल रे, अरे मारामारी करू नका इथे. Ganpati Bappa. Vaibhavwadi bye bye Vaibhavwadi, लवकरच परत भेटू.
तू काय बॅग ठेवायची?
अरे एवढ्या मोठ्या गाडीत जायचं नाही, बॅग ठेव.
काय?
येतो मी पण बॅग खाली बॅग ते ऍडजस्ट करूया पहिली
हा,
तिकडे ठेव ना.
तांदळाची.
ओंकार का आला, रडतं कशा?
हा,
जा जनरल मध्ये जा.
जनरल मध्ये एका घेऊन जा बबलू.
मागा चल, मागा घेऊन चल.
हा किती माझी तयारी अजून जा जनरल मध्ये जायची.
चल चल मागा घेऊन.
हा, ठीक आहे.
खुश आहे मी.
खुश झोप तू, आम्ही जातो जनरल मध्ये.
चटई घालतोय आणि झोपतोय.
जावा जावा.
हा
ओके.
चटई घालून झोपतोय आता.
काय रे बबलू,
अरे टोकार बोलतोय. मला केक.
आपण पॅक झाला.
मी सगळे जनरल लोक.
वर जाऊन बसूया आता, सीट रिकामी असते का? जावा. होय जावा.
आमची तिकीट आहे वरची.
ठीक आहे, कन्फर्म नाही.
आमची तिकीट आहे, आमची एसीची तिकीट आहे म्हणावा. हा बबलू, आपली एसीची आहे.
तात्काळ तात्काळ.
हे काय उभी घालला, उभी आहे काय?
काय काढले
हॅलो.
वेळा पाठी येतो तू.
हाय, बघूया.
सगळी जण इकडेच चढली वाटता.
स्लीपर मध्ये बसला.
ए तिकडे गर्दी बघून सगळी जण इकडेच चढली आहे.
आपण एक होणार आहे. हा.
काय मरो गेला ते पाय सारखं मी तर अर्ध बस.
काय घेतो
हा, बघ आता.
सगळं इकडे झालं वाटता.
काय आधी बसती आहे.
तर बसून घे ना.
ऐक माझा, झोप. उभा पण राहून जागा भेटणार नाही आपल्याला.
झोपून घे, झोपून. मुंबईपर्यंत चढूया चार.
तर मित्रांनो, आम्हाला हॉट सीट भेटलेली आहे AC मध्ये. हे बघा,
स्लीपर मध्ये.
हे बघा, स्लीपर मधली कंडिशन आहे ही.
असा मरूच आहे जायपर्यंत. पुढं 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 या शिटकाली काढ लवकर चल. माझी काय. चल चल. ए. चल. ओंकार खंय रावलो? गाडी चालू झाली, खंय रावलो तो? खंय रावलो?